व्यवस्थेने जिच्या पिढ्यान पिढ्या अंधारात ठेवल्या ज्यांचं जगणं गावगावी फिरण्यात गेलं ज्यांच्या मेहनतीवर देशातला शेतकरी समृद्ध झाला पण त्यांना कधी समाजाने समजून घेतले नाही शासनाने त्यांच्या जगण्याकडे लक्ष दिलं नाही त्या गिसाडी समाजातील राधाला तिसरी नंतर आईवडील नसल्याकारणाने शिक्षण सोडावे लागले ती पुन्हा शिक्षणाच्या प्रवाहात यावी आणि तिच्या नशिबी चांगलं जीवन यावं म्हणून सेवा आधारची टीम राधाच्या वृद्ध आजीला शिक्षणाचे महत्त्व समजावून सांगितले आणि सुशिला देवी मला सांगा सांगतात मी करतो नाही करायचं पण जबाबदारी असलं तुम्हाला कधीच कमी पडणार नाही अशी व्यवस्था करू पण लोकांना त्रास तुमचे नाते गो ते बिनकामाचे आणून द्यायचं नाही ओके हा लोकांना त्रास देणार हे लोक आपलेच आहेत ना आणि लोकांसोबत जेवढं चांगलं तुम्ही राहाल तेवढं तुम्हाला सांभाळतील लोक ते बाहेरच्या हरामखोर येणार दारू फेणार आणि लोकांना त्रास देणार का तुम्ही सांभाळायचं बाकी तुम्हाला आम्ही सांभाळतो अजे बाज होणार नाही हे हे तुमचं नाही आमच्या गावाचा याला चांगल्या पद्धतीने नोकरी लागेपर्यंतची जबाबदारी आमची त्याला सरकारी नोकरी लागेपणे तुमचे हातोडे मारायला व्हायचे नाही तुम्हाला खली दिगंबर मुख्याधी ग्रामीण बाल विकास शिक्षण संस्थाद्वारे संचलित राजमाधव सुशिला देवी देशमुख प्राथमिक शाळेमध्ये मी सेवा करते जेव्हा मला कळलं की वैशाली नगर भागामध्ये एक राधा पवार नावाची मुलगी सेवाधार संस्थेने तिला आधार दिलाय आणि या मुलीला माझ्या शाळेमध्ये प्रवेश द्यायचा आहे तेव्हा मला खूप आनंद झाला राधा पवार ही जी मुलगी आहे त्या मुलीला आई वडील नाही एक खूप एक अग वयोवृद्ध आजीसोबत राहते आणि तिला घर दार नाही ते एक पाल पाल ठोकून त्या घरामध्ये मत... राधा पवार ही जी मुलगी आहे त्या मुलीला आई वडील नाही एक खूप एक अग वयोवृद्ध आजीसोबत राहते आणि तिला घर दार नाही ते एक पाल पाल ठोकून त्या घरामध्ये ती मुलगी राहत असते अशा मुलीला सेवाधार संस्थेनं आधार देऊन तिला प्रवेश देण्याचं खूप मोठं काम केलेलं आहे सुकलेल्या झाडांना नवांकूर देणारा वटवृक्ष म्हणजे सेवाधार वाळवंटात फुललेली एक बाग म्हणजे सेवाधार गर्द काळोखाच्या मदतीचा प्रकाश म्हणजे सेवाधार आधार रंजल्या गांजलेल्यांना शोषित पीडितांना आधार आणि त्यांना शोधून काढून त्यांना हात देण्याचं काम करणारा एक अ, हे म्हणजे सेवाधार आणि या सेवाधारचं ची पूर्ण टीम अशा मुलींना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी खूप प्रयत्न करत असतात जेव्हा मला माननीय श्री भोपनीकर सरांनी सांगितलं राधा पवार ह्या मुलीला तुमच्या शाळेमध्ये प्रवेश द्यायचा आहे तेव्हा लगेच मी त्या गोष्टीला तयार झाले आणि त्या मुलीचं स्वागत वाजत गाजत आणि खूप मोठ्या अशा भव्य दिवस स्वरूपामध्ये करण्यात आलं जेव्हा ते शाळेमध्ये ती मुलगी आली त्यावेळेस तिला आम्ही पाहिलं एक गोंडस अशी ती मुलगी आहे आणि तिला आई वडील नाही तिला कसला आधार नाही आणि तिला शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचं कार्य सेवा आधार संस्थेनं केलेलं आहे आणि त्यांना साथ मी देणार आहे ती मुलगी जोपर्यंत माझ्या शाळेत आहे तोपर्यंत तिला कुठलीच कमतरता मी भासू देणार नाही तिला कुठली गोष्ट हवी असेल ते पुरवण्याचं काम एक मुख्याध्यापकांना त्याने मी करणार आहे भविष्यामध्ये ती मुलगी आय एस होईल किंवा एखादी मोठी अधिकारी होईल आणि त्या गोष्टीचा सा सार्थ अभिमान मला आणि सेवा आधार संस्थेला राहील